नाही आता यात माझी काय चूक आपल्या खानदानांच नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत ना एक लक्षात ठेव पोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही अहो पण मला त्रास होतो त्याचं काय नाही सण होतं आता मला कधी एकदा आंबेडकर साहेब हो कायदा तर आणतील ना असं झालं मला नाव पडू नको सा त्या आंबेडकराचं आंबेडकर साहेब काही करून या सगळ्यातनं आम्हाला बाहेर काढा पोरवाच्या जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची यातच दिवस चालेत आमच्या बाईच्या जातीचे साहेब नाही मरण होत आपल्याला मूल होऊ का नाही हा निर्णय स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे कारण गरोदरपणाचा बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल तर तिला गर्भधारणाच टाळता येण्याची सुविधा असलीच पाहिजे तोच पाहिजे अहो आई आता यात माझे काय चूक आपल्या खानदानाचं नाव काय तुझ्या पोरी मोठ्या करणार आहेत का एक लक्षात ठेव कोरगा झाल्याशिवाय मी तुला थांबू देणार नाही अहो पण मला त्रास होतो त्याच काय नाही सण होतं आता मला कधी एकदा आंबेडकर साहेब तो कायदा आणतील ना असं झालंय मला नाव पडू ना कसा त्या आंबेडकरच आंबेडकर साहेब काही करून या सगळ्यात आम्हाला बाहेर काढा पोरं जन्माला घालायची आणि चूल फुकत बसायची जी। यातच दिवस चालेत आमच्या बाईच्या जातीचे जा जी। साहेब जिवंत पाणी मरण यातला नाही सहन होत आता आपल्याला मूल होऊ द्यावं का नाही हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक स्त्रीला असलंच पाहिजे कारण गरोदरपणाचा बाळंतपणाचा आणि मुलाच्या संगोपनाचा सगळा भार हा स्त्रीवरच असतो त्यामुळे कोणत्याही कारणाने जर एखाद्या स्त्रीला मूल होऊ देण्याची इच्छा नसेल येण्याची सुविधा असलीच पाहिजे